पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या महामानवांना मी सुरुवातीलाच अभिवादन करतो. आज अनेक बारामती तालुक्यातले, बारामती शहरातले, माझ्या सुपा परगणा परिसरातले, बोरकरवाडी आणि पंचक्रोशीतील अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत. मी सगळ्यांची नावं घेऊन माझा तुमचा वेळ घेत नाही. जलसंपदा विभागाचा आणि राज्य सरकारचा अधिकारी वर्ग इथं उपस्थित आहेत, ते सगळे आपले सहकारी. मधी हे सगळं होत असताना मी खूप विचार केला की बाबा आपल्याला हे कायमचं दुखणं दूर करायचं म्हटलं तर एक वेगळी योजना आपल्याला करावी लागेल आणि ती योजना म्हणजे निराकरा उपसा सिंचन योजना. आणि ती बारामती तालुक्यातील वंचित भागाच्या निराकरा उपसा सिंचन योजनेचं पाणी उपलब्ध करायचं. तुम्ही म्हणाल आता हे काय आणलंय, ह्याच्यामध्ये धरणं भरल्यावर पाणी सगळं आता कितीदा वीर धरण भरण एवढं पाणी सोडलं, दोनदा वीर धरण भरेल एवढं पाणी नदी, नीरा, चंद्रभागा, कर्नाटक, समुद्र हे गेलेलं आहे. त्याकरता आता टेक्नॉलॉजी खूप वेगळी आलेली आहे. मी तुम्हाला लोकसभेच्याही निवडणुकीमध्ये सांगितलेलं होतं की तेलंगणामध्ये ना एक एक लाख हॉर्सपॉवरचे पंप आहेत तेलंगणामध्ये, अशा पद्धतीनं होऊ शकतं. मग आपण ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये बारामती तालुक्याची तेरा तेहतीस गावांची योजना ही आपण त्या ठिकाणी तयार करायला सांगितली. रात्रंदिवस अधिकारी झटले, ती योजना त्यांनी त्या ठिकाणी तयार केली आणि ती मुंबईला पाठवलेली आहे. त्याला आता आपण मान्यता देतोय का त्या ह्याच्याकडे ना, नाशिककडं का नाशिककडनं आली? हा, M W M M W R R सांगतो, कारण मला ते चेअरमन ओळखीचे, मी त्यांना त्या ठिकाणी सांगेन तुम्ही काही काळजी करू नका. ह्यामधनं नीरा म्हणजे वीरचं पाणी आपण त्या ठिकाणी उचलतोय आणि ते आपण देण्याचं काम करतोय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, या योजनेच्या संदर्भामध्ये साधारण वाकी म्हणजे मी गावाची नावं सांगतो, कुठल्या तेहतीस गावांच्या करता ही योजना आहे. वाकी, भिलारवाडी, ढाकाळं, मुढाळं, चोपडच, चौधरवाडी, देऊळवाडी, गर्दडवाडी, करंजे, मगरवाडी, सस्तेवाडी, खंडोबाचीवाडी, पंधारे, वागळवाडी, करंजे पूल, वडगाव निंबाळकर, कोराळे बुद्रुक, जळकेवाडी, खामगळवाडी, सोनकसवाडी, कुर्णेवाडी, माळेगाव खुर्द, माळेगाव बुद्रुक, कारण त्यांचा जिरायत भागात जो भाग येतो तो करावागज, बारामती ग्रामीणचा काही भाग त्याच्यामध्ये येतो, नेपतवळण, मेडत, काळखैरेवाडी, शेरीचीवाडी, बाबुर्डी, काराटी, जळगाव सुप, अंजनगाव. आता ह्याच्यात काही काही जळगाव सुप हे जनाई शिरसाईमध्ये पण जनाई पण ते टेलला असल्यामुळे त्यांना पाणी मिळत नाही म्हणून आपण इकडनं पाणी देतोय. होय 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 अंकुशराव बसा. हा जो राहिलेला भाग त्याच्यामध्ये घेतलाय, त्याच्यामध्ये मूर्ती मोडो जोगडी आलं नाही हो. मग तिथं बंद पाईपलाईन केली का? मान्य आहे ना, पण पाईपलाईन आहे. ह्या संदर्भामध्ये हे आपण ज्यावेळेस पाणी मोठ्या प्रमाणावर जातं त्यावेळेस हे पाणी उचलणार. ह्यामध्ये दोन स्टेजमध्ये आपण पाणी उचलतोय. त्याच्यामध्ये साधारण सात फुटी पाईपलाईन आहे. सात फुटी म्हणजे माझ्यापेक्षा मोठी ती पाईपलाईन, त्याचा थिकनेस वगैरे ते सगळं काढलेलं आहे. स्टेज वनचा थिकनेस किती, स्टेज टूचा थिकनेस किती, प एम एस पाईप म्हणजे ते कुठल्या कुठल्या प्रकारचे पाईप वगैरे ते सगळं त्याचा अभ्यास केलेला आहे, म्हणजे त्याचा प्रस्ताव तिकडं आलेला आहे. त्याच्यामध्ये दहा हॉर्सपॉवर जे आहेत ते पहिल्या स्टेजला एकवीस हजार चारशे बावीस हॉर्सपॉवर ना, एकवीस हजार चारशे बावीस हॉर्सपॉवरनी पहिल्या स्टेजला पाणी उचलणार. दुसऱ्या स्टेजला आठ हजार सहाशे चोवीस हॉर्सपॉवर. ह्या दुसऱ्यांदा जसं आपण पुरंदरचं पाणी सहा टप्प्यात आणलंय, टेंभूचं पण पाणी आम्ही सहा टप्प्यात का सात टप्प्यात सांगोल्याला नेलंय, सहा टप्प्यात सांगोल्याला नेलंय, तसं आपल्या दोन टप्प्यातच येत आहे. त्याच्यामुळे इतके काही आपले टप्पे जास्त नाही आहेत. फक्त पहिलं मोटारीचं एकूण हॉर्सपॉवर हे एकवीस हजार सगळ्या पंप मिळून एकवीस हजार चारशे बावीस हॉर्सपॉवर लागणार आहे आणि दुसऱ्याला आठ हजार, म्हणजे जवळपास थोडं कमी तीस हजार हॉर्सपॉवर आपल्याला दोन्ही मिळून ती हं नाही, त्याच्यामध्ये आपण अधिकच घेतोय, ते काही लॉसेस वगैरे ते धरून ते पंचवीस हजार सातशे सहा हॉर्सपॉवर आणि दहा हजार तीनशे एकोणपन्नास हॉर्सपॉवर अशा पद्धतीनं आपण हे सगळं करतोय. ते पंपची कॉस्ट वगैरे ते सगळं तुम्हाला आश्चर्य वाटेल, पहिल्या स्टेजला जे काही खर्च येतोय पहिल्या टप्प्याला तो सातशे अठ्ठ्याहत्तर कोटी सत्तावन्न लाख आहे आणि दुसऱ्या स्टेजला खर्च येतोय दोनशे शेहेचाळीस कोटी एक्केचाळीस लाख आहे. असं एक हजार पंचवीस कोटी रुपयाची ही योजना आहे. मात्र ही योजना झाल्यानंतर जवळपास बारामती तालुक्यातलं एक देखील गाव हे पाण्यापासून वंचित राहू शकत नाही. काही का होईना त्या गावाला कुठं ना कुठं पाणी. आणि पलीकडची गावं जैनकवाडी, सावळ वगैरे तो भाग आहे, तो लाकडी लिंबोडीचं काम ऑलरेडी चाललेलं आहे, त्याच्यावर ते तिकडनं आपण कव्हर करतोय. इकडचं बाकीचं तर बागायती आहेच, म्हणजे न नीरा नदी काठ आणि नीरा डावा कालवा त्याच्या संदर्भामध्ये, आणि काही आपलं जनाई शिरसाई पुरंदर ह्या सगळ्या गोष्टीतनं मी ह्यावेळेस ठरवलंच होतं की एक अशा पद्धतीची योजना आणि आपल्याकडे पाणी पण आहे, कारण हे कमी काळामध्ये एक टी एम सी पाणी तर आपण सुरुवातीलाच लगेच उचलणार. आत्ता जसं पाणी मी तुम्हाला सांगितलं जवळपास नऊ नऊ अठरा वीस टी एम सी पाणी आत्ता ऑलरेडी वीर धरणातनं वाहून गेले. आपल्याला एकदा जून महिना सुरू झाला, आपलं वीर धरण चाळीस टक्क्याच्या पुढं गेलं की आपल्याला आपल्याला पाहिजे तेवढं पाणी तिथं घ्यायचं आणि उचलायचं, त्याच्यामध्ये काही अडचण नाही, कारण वीर नंतर भरतंच. नीरा देवघरचं पाणी भरल्यावर वीरमध्ये येतं, गुंजवणीचं पाणी भरल्यावर वीरमध्ये येतं, भाटघरचं पाणी भरल्यावर वीरमध्ये येतं आणि वीरच्या कॅचमेंट एरियातलं पण पाणी येतं. मित्रांनो, फार विचारपूर्वक ही योजना त्या ठिकाणी केलेली आहे. त्याची पाण्याची उपलब्धता वगैरे पण त्या सगळ्या गोष्टी काढलेल्या आहेत. आम्ही पावसाळ्याच्या काळात पाणी ओव्हरफ्लो होत असताना एक टी एम सी पाणी ह्या सगळ्या भागाला देणार. एकूण अठरा किती हजार एक अठरा हजार एकूण अठरा हजार हेक्टर म्हणजे अठरा दुने छत्तीस नऊ पंचेचाळीस हजार एकराला पाणी, एकरामध्ये पंचेचाळीस पंचेचाळीस हजार एकराला पाणी, आणि हे सगळं बंद पाईपलाईनमधनं. एकर रे हेक्टर अठरा हजार, अठरा गुणिले अडीच, अठरा गुणिले छत्तीस नऊ पंचेचाळीस. अर्थमंत्री आहे सगळं मी.
त्याच्यामुळं पंचेचाळीस हजार एकराला आपण पाणी घेतोय. आपली पुरंदर उपसा सिंचन योजना पस्तीस हजार एकराची आहे, बरोबर आहे, बारामती आणि पुरंदर धरून. आपली जनाई सिरसाई उपसा सिंचन योजना ही दोन्ही मिळून चौदा हजार आहे आणि ही पंचेचाळीस हजार, जवळपास तिप्पट मोठी योजना आहे. आणि ही झाल्यानंतर कुणाला उपोषणाला बसावं लागणार नाही. मी अशी मशिनरी आणि अशा पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी आणीन की तो अतिशय जलद गतीनं काम करेल एकीकडे, आणि ज्या भागातनं येणार आहे तिथं काय आडवाडवीचा प्रश्न येणार नाही. आणि एक चांगल्या पद्धतीनं पाण्याचा वापर करायला आपण शिकू, कसं कमी पाण्यामध्ये जास्तीचं उत्पन्न आणायचं वगैरे. आणि तुम्ही विचार करा, पुरंदर योजना ही ती जी काय आता आपण काही कोटी रुपये खर्च करतोय ती तो खर्च, जनाई सिरसाईच्या योजनेचा जो खर्च आहे तो चारशे तीस कोटी जवळपास तो, आणि हा एवढा खर्च झाल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे भूगर्भातली पाण्याची पातळी वाढायला पण मदत होईल. कारण शेवटी हे पाणी शिवारात फिरणार ना, शिवारातनं ते शेवटी भूगर्भात जाणारच ना. आणि लगेच लालासाहेब मला तुम्हाला विनंती करायची की आपलं मुर्टी मोढवं जोगवडी ह्याही ह्याच्यात मोरावाडीचं नाव वाचलं होतं का? पाणी त्याच्यामध्ये येणार आहे, कारण तुमच्या जवळच पाणी जाते ना, कोण तुम्हाला हे करणार आहे. तर ह्या पद्धतीनं मला हे म्हणजे मी निमित्त केलं बोरकरवाडीचं हे दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाचं, पण मला हे सगळं तुम्हाला व्यवस्थितपणे समजून सांगायचं होतं. मी उद्या माझ्या सभेमध्ये पण सांगणार आहे, कारण काही बाकीचाही भाग आहे त्याच्यावर निश्चितपणे आपल्या भागातल्या लोकांचं राहणीमान उंचावेल, आपल्या भागातल्या लोकांच्यामध्ये आर्थिक सुबत्ता येईल. तुमचा महत्त्वाचा कांद्याचा प्रश्न, कांद्याच्या बाबतीमध्ये मी मध्ये दिल्लीमध्ये गेलो होतो, मी त्यांना म्हणालो, आत्ता त्याच्यानंतर मी कळवण आणि सुरगाण्याला पण गेलो होतो, नाशिकमध्ये पण गेलेलो होतो, पुन्हा मी आठ तारखेला दौऱ्यावर निघालेलो आहे. तर मी त्यांना सांगितलं की बाबांनो, ते तुम्ही निर्यात बंदी काही तुम्ही करू नका, कारण दोन पैसे आमच्या शेतकऱ्याला मिळतात. ह्या कांद्याला भाव मिळाला तर आमचा नाशिक जिल्हा, नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, ह्या सगळ्या जिल्ह्यांना तिथल्या भागातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा त्या ठिकाणी होतो. इवन खंडाळा आपलं सातारा पण अशा पद्धतीनं त्यांना आपण सांगितलेलं आहे. ते म्हणले की आपण त्याच्यातनं मार्ग त्या बाबतीमध्ये काढू, आपण काही काळजी करू नका. आता मी पुन्हा कदाचित उद्या किंवा परवा दिल्लीला जाण्याची शक्यता आहे आणि मी दिल्लीला जाताना धडधाकटपणे अजित पवार नाव घेऊनच जातो. माझी एवढी बदनामी चाललेली आहे, तुम्ही इतके वर्ष मला ओळखता, मी थोडासा वागायला कडक असेल परंतु मी कुठली तरी दुसऱ्याची नावं वगैरे देऊन जाणारा माणूस नाही. मी एवढा लेचापेचा नाही, मी कशाला दुसऱ्याचं नाव घेऊ मी. आणि काही जण बहुरूपी म्हणून मी जायचो, मग नक्षलवादी येतील, लांबके येतील, ही सगळी बकवास आहे. मी तर चॅलेंज केलं, जर कुठलं तिकीट माझं वेगळ्या नावाने अजित पवार गेला सी सी टी व्ही कॅमेऱ्यात दिसत असेल, मागं बघा एखादी व्यक्ती असेल आणि ती मागणं चालत असताना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात बघितलं तरी देखील ती कळती की ही पोपट तावरे एका शौकत कोतवाल आहे. चालण्याची ढब असते ना प्रत्येकाची. हा तशामुळं त्याकरता मी ते आव्हान केलं. नाहीतर म्हणलं खोटे आरोप करणाऱ्यांनी राजकारणातनं बाजूला व्हावं, सिद्ध झाले तर मी राजकारणातनं बाजूला होईल, आपल्याला काही हे नाही. पण का मी सगळ्यांना सांगतो की बाबांनो, तुम्ही सुसंस्कृत महाराष्ट्रातले सहकारी आहात. म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांची आपल्याला शिकवण आहे. तुम्ही हे ढेकू नये, हे अमकं आहे, हे असलं काय, हे पुढाऱ्यांचं बोलण्याचं काम आहे. आपण राज्य चालवणारी माणसं, आपण जर ढेकणाची उपमा द्यायला लागलो किंवा आणखीन कुठल्या वेगवेगळ्या प्राण्यांची उपमा द्यायला लागलो तर त्या ढेकणावर पण अन्याय आहे आणि त्या प्राण्यांवर पण अन्याय आहे. आपल्याला एवढी चांगली आईबापांनी नावं दिली, त्यांची नावं म्हणजे ते दिलेलं नाव घ्या ना, पण हे असा खोटा जो प्रचार आणि प्रसार होतो मधल्या काळामध्ये, असंच संविधान बदलणार, घटना बदलणार, कायदा बदलणार, आरक्षण काढून टाकणार. आता आम्ही निर्णय घेतला की प्रत्येक ठिकाणी संविधान हे भवन, संविधान भवन बांधायचं. म्हणजे एवढं आम्हाला कळतं ना, सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन घेतल्याशिवाय अठरा पगड जातीचा बारा बलुतेदारांचा हा देश हा पुढे जाऊच शकत नाही. आणि तुम्ही पण अनेक वर्ष बघताय, काही ना काही लोक वेगवेगळ्या पद्धतीनं इश्यू निर्माण करतात आणि विकासाचं महत्त्व, विकासाला महत्त्व द्यायच्याऐवजी दुसरीकडेच काहीतरी भावनिक करण्याचा प्रयत्न करतात, आणखीन काही करण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, ह्या सगळ्या योजना तुम्हाला व्यवस्थितपणे पाहिजे असतील, त्याच्यातल्या फक्त आता आपली राहिली ती करानिरेची, त्याचा तेहतीस गावांची, ती मी घेतो वर. आणि साधारण ह्या हॉर्सपॉवरला किती आपल्याला लागतात एकूण हॉर्सपॉवर?
पस पस्तीस हजार. आपण साडे नऊ हजार मेगावॅट एवढी सोलरवर वीज तयार करतोय. किती? साडे नऊ हजार मेगावॅट. पस्तीस हजार हॉर्सपॉवर म्हणजे किती मेगावॅट होईल? आहे का एम एस सी बीचं इथं कोणी? हॅलो, अजित अजित पवार बोलतोय.
हां
मला एक माहिती पाहिजे होती. पस्तीस हजार हॉर्सपॉवर हे एवढे पंप चालवायला किती मेगावॉट वीज लागेल?
हां, पस्तीस हजार हॉर्स पॉवर ना?
पस्तीस हजार हॉर्सपॉवर एच पी,
हां हां, सर तो पाच तीस तीस मेगावॉट लागेल.
तीस ते पस्तीस, हा बरोबर,
तीस हजार मेगावॉट.
पस्तीस मेगावॉट वीज लागेल. आपण नऊ हजार मेगावॉट हे करतोय आणि पस्तीस मेगावॉट विजेला एक चार एकर जागेमध्ये एक मेगावॉटचे सोलर पंप बसतात. चार एकर म्हणजे पस्तीस म्हणल्यावर पस्तीस चोक सात एकशे चाळीस, अजून साठ एकर जास्त धरा, दोनशे एकर, कारण आपल्याला जरा जास्तीची दिली त्याच्यावर ते फार काही अवघड नाही. ही आता मगाशी साडेतीन हजार वगैरे काहीतरी गप्पा आणत होते, हे काही खरं नाही. अवघे पस्तीस मेगावॉट वाच लागतात. आणि तसं बघितलं तर अलीकडं मी कारखान्यांची नावं घेत नाही, एक एक कारखाना पस्तीस मेगावॉट वीज तयार करतो. त्या वीरधवल जगदाळ्याचा आत्ता त्यांचे दोन बत्तीस मेगावॅटचे कोजनचे सेट बसले, बत्तीस चौसष्ट मेगावॅट तर त्यांचे नवीन तयार होतं आणि अठरा मेगावॅट जुनं, ते त्यांचं पंच्याऐंशी मेगावॅट आहे, ह्यांचे छत्तीस मेगावॅट होत आहे. त्याच्यामुळं काय तसं हे फार विचारपूर्वक ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी अभ्यास करून केलेलं आहे. हे फसवं नाही आहे, हे दिशाभूल करणारं नाही आहे. हे बाकीचे तर मी मगाशी तुम्हाला सांगितलं, लाख हॉर्सपॉवरचे पंप त्यांचे चालतात, आपण तर अवघं पस्तीस हजार इथपर्यंतच आहे. आणि सात फुटी पाईपलाईनमधनं किती पाणी येईल, चार इंची पाईपलाईनमधनं पाणी आलं तर कितीतरी शेती ओली होती, इथं सात फूट पाईपलाईन आहे, त्याच्यावरती किती असा लोंढा येईल आणि किती सगळं ते क्षेत्र भिजेल किंवा तलाव भ- भरतील किंवा ओढे नाले वगैरे वगैरे जे काही चार्ज झाले पाहिजे ना, ते सगळं त्याच्यामध्ये होईल. आणि तशा पद्धतीचं पाणी आपल्यामध्ये पावसाळ्यात असतं. आणि इतर वेळेस मात्र एक टी एम सी पाणी दिलं जाईल, म्हणजे त्या त्या प्रमाणात तेही पाणी आरक्षित ठेवून हे सगळी ती कुठं बचत वगैरे करून हे सगळं केलेलं आहे. अशा प्रकारे आपण पुढं जायचं ठरवलेलं आहे. त्याकरता तुमची सगळ्यांची साथ, तुमचं सगळ्यांचं सहकार्य हे त्या बाबतीमध्ये आम्हाला हवं आहे. आणि या योजना वीज माफीच्या आमच्या मायमाऊलींच्या लाडकी बहीण वगैरे त्या पण बऱ्याच योजना आहेत, ते मी आता उद्या सांगतो. आता मलाही वेळ बराच झाला, पावणे आठ वाजले. हा, दुधाचं अनुदान पाच रुपये सगळीकडे चालू आहे, त्याच्यामध्ये तीन पाच आठ पाच दूध पाहिजे. अहो कुणाला तुमच्या बारामती दूध संघाला दूध आहे का? मग बारामती दूध संघाच्या चेअरमनला विचारतो का राहिलंय, तर राहायचं कारण नाही, पैसे आम्हीच तिकडनं सोडतो, फक्त ज्याचे त्याला मिळावे तेवढीच अपेक्षा आहे. अरे विचारतो म्हणलं ना, लयच जोरात चाललंय. ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.
करू शकत नाही. म्हणून दादा शब्दाचे वादा पक्का आहे आणि दादा महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळातील यक्का आहे आणि तो यक्का म्हणजे तुमच्या आमच्या गळ्यातलं ताईत आहे, हे तुम्ही आम्ही सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. की आमदाराला काम करता येत नाही. जो राज्याचा उपमुख्यमंत्री असेल, तो कॅबिनेटमध्ये प्रश्न मांडत असेल, ते प्रश्न सोडवण्याची ताकद कुणात असेल तर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्यामध्ये ताकद आहे आणि त्यांच्या पाठीशी सुपा परगणा सर्वांनी खंबीरपणे ताकद देऊन एक नंबरच्या पाठीमागे उपस्थित राहिलं पाहिजे. सर, कुठलंही काम घेऊन गेलं तरी दादांनी कधी नाही म्हणलं नाही. आणि आपण म्हणतो ना, ज्याचं खावं मीठ आणि त्याचं करावं नीट, तसं दादा काय करतो हे तुम्हा जनतेला माहीत आहे. आणि त्याची पुनरावृत्ती करण्यासाठी पुढील काळामध्ये सर्वांना सांगण्याची काही गरज नाही. तुम्ही टीव्ही मध्ये बघताय काय चाललंय काय नाही, एवढा आपण वरच्या गप्पा मारायची गरज नाही. आपलं काम कुणाकडून होईल त्याच्याच पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. ही शंभर टक्के लोकांना, ग्रामस्थ मंडळींना, शेतकरी बंधू, महिला भगिनींना सांगतो.